आम्ही या वर्षीचे गणपती डेकोरेशन तयार करायला घेतले आहे. आम्ही रद्दीवाल्याकडनं काही पुठ्ठे घेतले आणि ते कापले. त्यापासून गणपती डेकोरेशन करायला सुरुवात केली. कापल्यानंतर हे पोट्टे चिकटत नव्हते, म्हणून आम्ही धाग्यांनी काही त्यांना टाके मारले. हा बघा, आमच्याकडे ऑलरेडी एक पुठ्ठ्याचा डब्बा आहे. त्याला मी पेपरने, रद्दी पेपरने कवर करीत आहो. बघा कसं डेकोरेशन तयार होत आहे, तुम्ही पाहत आहात. आणि आम्ही काही पुठ्ठे कापायला घेतले आहेत. त्याची महादेवाच्या पिंडीचं जे आवरण असते ते आम्ही तयार करायला घेतलेलं आहे. गणपतीकरता महादेवाची पिंड तयार करायला घेतली. या वर्षीचं आमचं डेकोरेशन म्हणजे महादेवाची पिंड. याच पुठ्ठ्यापासून आम्ही एक महादेवाचा लिंग तयार केला आणि काही पट्ट्या कापल्या आणि त्याला ब्लॅक सेंच्युरी पेपर त्याला लावला. आणि सोपी पद्धत म्हणजे आम्ही घरच्या घरी चिक्की तयार करून, कणिकपासून चिक्की तयार करून घेतली आणि त्याला आम्ही काळ्या सेंच्युरी पेपरने पूर्ण कव्हर केले. विशेष म्हणजे घरच्या घरी कणिकपासून बनवलेली चिक्की तयार केली आणि त्याला एक दार पाडले आणि अशा प्रकारे हा सुंदर असा महादेवाच्या पिंडीचा लिंग तयार झालेला आहे, आपण पाहत आहात. याला आम्ही पुढे आता कव्हर करणार आहोत पट्ट्यांनी, जेणेकरून ती या पुठ्ठ्याच्या पट्ट्या आहेत, जेणेकरून ती महादेवाची अशी सुंदर पिंड दिसणार आहे. अशी पट्टी गोलाकार लावायची आहे, जशी पिंड असते त्या प्रकारातली. आणि सुंदर त्याला आम्ही सुद्धा काळ्या सेंचुरी पेपरने कव्हर केला आहे, त्यामुळे ते पट्टीसुद्धा सुंदर अशी पिंडीसारखी दिसत आहे. तुम्ही पाहू शकता, सुंदर असा त्याला लूक आलेला आहे. त्यामध्ये आम्ही एक डेकोरेटेड लाईट लावलेला आहे आणि आमचं डेकोरेशन महादेवाची पिंड हे तयार झालेलं आहे. पहा, किती सुंदर मूर्ती बसलेली आहे, किती सुंदर लुक आलेला आहे. असं आपण सुद्धा करू शकता.